नवरात्रीमध्ये कन्यापूजनाला खूप महत्त्व आहे. महिलांनो, आत्तापर्यंत तुम्ही करत आला असाल तर 100% तुम्हाला अनुभव आला असेल, पण करत नसाल तर यावर्षी नक्की करा. कन्यापूजन केल्यामुळे काय काय होतं ते मी तुम्हाला सांगते. बघा, आपल्या सेवेचा त्वरित फळ मिळण्यासाठी नवरात्रीमध्ये तुम्हाला कुमारिका पूजन म्हणजेच कन्यापूजन करायचं आहे. कुमारिका या साक्षात देवीचं रूप आहे असं मानलं जातं. तर आणि नवरात्रीतला प्रत्येक दिवस हा शुभ मानला जातो, त्यामुळे नवरात्रीमध्ये जमेल त्या दिवशी तुम्हाला कुमारिका पूजन करायचं आहे. तसं पाहायला गेलं तर अष्टमीला जर तुम्ही कुमारिका पूजन केलं तर ते जास्त प्रभावी मानलं जातं. पण मी नेहमी सांगते, आजकाल स्त्रिया खूप गडबडीमध्ये असतात, त्यांना ऑफिस वगैरे सगळ्या गोष्टी सांभाळायचं असतं, घर संसार करून देवाच्या पण या गोष्टी आपल्या संसारासाठीच आपण करत असतो. म्हणून तुम्हाला जमल्यास तुम्ही अष्टमीला करा, सकाळ दुपार संध्याकाळ कधी पण केलं तरी चालेल. पण नाही जमत आहे तर तुम्ही नवरात्रीच्या 9 दिवसात कधी पण करू शकतात. आज तर बघा, आज चौथा दिवस आहे, तर त्यामुळे आता उरलेल्या दिवसांमध्ये तुम्ही कधी पण जमेल तेव्हा करा, पण कृपया करून नवरात्रीमध्ये कन्यापूजन करा. यासोबतच कुमारिकांना आपल्याला एक वस्तू द्यायची आहे, ती वस्तू जर तुम्ही दिलं तर साक्षात देवीला तुम्ही ती वस्तू अर्पण केल्याचं पुण्य तुम्हाला मिळेल आणि देवी आई तुमच्यावर भरभरून प्रसन्न होईल आणि आशीर्वाद देईल. तर त्यामुळे नवरात्रीमध्ये कन्यापूजन, कुमारिका पूजन कसं करायचं, का करायचं आणि किती कुमारिका पूजल्यावर त्याचं काय आपल्याला लाभ होतात, ही माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे महिलांनो, नक्की व्यवस्थित बघा आणि नक्की करा. कुठल्याही तुमच्या समस्या असतील, मूलबाळ न होणं, आर्थिक समस्या, बिझनेसमध्ये काही तुमचे लॉस चाललेले आहेत, त्यानंतर कुटुंबामध्ये काही कलह चाललेले आहे, नवरा बायकोचे भांडण आहे, अशा कुठल्याही प्रकारच्या समस्या असतील तरी पण तुम्ही कुमारिका पूजन, कन्यापूजन तुम्ही करू शकतात. कारण हे कन्यापूजन केल्यामुळे तुम्हाला या सगळ्या अडचणींपासून, त्रासांपासून मुक्ती मिळते. कारण या कुमारिका म्हणजे साक्षात देवीचं रूप मानलं जातं. तर त्यामुळे तुम्हाला यांची पूजा करून, त्यांचा मानसन्मान करून आपण साक्षात देवीचे मानसन्मान केल्याचं पुण्य आपल्याला त्याच्यामुळे मिळतं आणि मग आपल्या आयुष्यातल्या अडचणी कमी होत असतात. आता बघा, कुमारिका पूजन, मला मागच्या वेळेस पण प्रश्न आले होते की ताई घरचीच कुमारिका असेल तर चालेल का? हो चालेल. तुम्ही आता ही माझी मुलगी आहे, हिचं तर मी दरवर्षी करते, पण हिच्यासोबत ज्या तिच्या मैत्रिणी आहेत त्यांनासुद्धा मी बोलवून करते. तुम्हाला 1, 3, 5, 7, 2 किती पण कुमारिका जमतील त्यांचं तुम्ही कन्यापूजन करू शकता. कुमारिका म्हणजे शक्यतो ज्या मुलींना मासिक धर्म येत नाही, पिरियड्स येत नाही, अशांना आपण कुमारिका म्हणून संबोधत असतो. त्या मुली साक्षात देवीचं रूप मानलं जातं. तर बघा, आता अष्टमीला पण तुम्ही करू शकतात, मी सांगितलं, आणि जमेल त्या दिवशी, नाही जमत आहे अष्टमीला तर तुम्हाला जमेल त्या दिवशी तुम्ही कुमारिका पूजन करा. पण प्लीज महिलांनो करा, तुम्हाला 100% त्याचा खूप अनुभव येईल, तुमच्या आयुष्यातल्या अडचणी संपवून टाकण्यासाठी तुम्हाला त्याचा खूप फायदा होईल. नवरात्रीमध्ये जेवढं महत्त्व घटस्थापनेला, अखंड दिव्याला, मंगल कलशाची स्थापना करण्याला, हवनाला, दुर्गा सप्तशतीचे पाठ करण्याला आहे, तितकंच महत्त्व कुमारिका पूजनाला आहे. म्हणून मी अगदी कळकळीने सांगते, कुमारिका पूजन करा.
तर आता बघा, सगळ्यात पहिले मी तुम्हाला कुमारिका पूजन कसं करायचं ते दाखवते आणि त्यानंतर किती कुमारिका पूजल्यानंतर तुम्हाला त्याचा काय लाभ होतो तर ते सांगते. तर आधी पटकन कुमारिका पूजन कसं करायचं तर ते मी तुम्हाला दाखवते. इथे बघा मी पाट घेतलेला आहे, तुम्ही चौरंग पण घेऊ शकतात किंवा एक आपण जे खाली आसन असतो पट्टी तसं टाकली तरी पण चालेल. त्यानंतर पाटाभोवती छान मी रांगोळी काढली आहे, श्री कुलस्वामिनी प्रसन्न, आणि तिथे आपले गोपद्म, स्वस्तिक, कमळ, लक्ष्मीचे पावलं हे सगळे चिन्ह आहे. आता अजून साहित्य बघा, तांब्यामध्ये मी इथे दूध आणि त्यामध्ये फुलांच्या पाकळ्या टाकल्या. त्यानंतर बघा पूजेसाठी आपल्याला खिरापत, कुंकू, हळद, अक्षता, चंदन, फुलांच्या पाकळ्या, आपला जो काळा बुक्का असतो तो, दिवा, अत्तर, इथे बघा वेणी आहे, त्यानंतर काडीपेटी, पाणी, त्यानंतर ही लाल चुनरी आपण ओढणी म्हणतो, त्यानंतर 1 रुपया आणि लाया. तर असं अगदी सोपं आणि घरी उपलब्ध असणारं सामान आपल्याला या पूजेसाठी लागणार आहे, कन्यापूजनसाठी लागणार आहे. आता कुमारिका पूजनामध्ये सगळ्यात पहिले आपल्याला जेवढ्या कुमारिका असतील त्यांना एका लाईनमध्ये तुम्ही बसून मी जसं दाखवलं त्याच्याभोवती तुम्हाला रांगोळी काढायची आहे, आसनाभोवती किंवा पाटाभोवती. आता पहिले आपल्याला त्या कुमारिकांचे पाय धुवायचे. तर पहिले तुम्ही सगळी पूजा करून घ्या आणि त्यानंतर त्यांना जे काही तुम्ही खाण्यासाठी बनवलेलं आहे तर ते द्या. तर आता हे बघा यामध्ये दूध आहे, दूध मिश्रित पाणी आहे, फुलांच्या पाकळ्या आहे, तर त्याच्याने आपल्याला पाय धुवायचे. अगदी मनोभावे तुम्ही ही पूजा करा, कुमारिका पूजन करा, तुम्हाला त्याचा खूप फायदा होईल. तर आधी पाय आपल्याला त्यांचे धुवून घ्यायचे स्वच्छ. त्यानंतर आपल्या पदराने पाय पुसायचे. हे पाणी जे आहे तर हे तुम्ही तुळशी सोडून इतर झाडांना टाकायचं आहे. आता पायावर आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे. तर बघा इथे मी पायावर हळद आणि कुंकवाने स्वस्तिक काढलंय. त्यावर आपल्याला थोडासा जो काळा बुक्का असतो तर तो टाकायचा आहे, थोडंसं चंदन टाकायचं आहे आणि अक्षता. तर अशा प्रकारे पहिले आपल्याला पायांची पूजा करायची आहे. त्यानंतर कुमारिकांच्या हाताला पण थोडंसं चंदन लावायचं आहे, त्यानंतर अत्तर लावायचं आहे. वास घे. आता कुमारिकांचं औक्षण करायचं आहे. आपण जसं वाढदिवसाला औक्षण करतो, हळद कुंकू अक्षता अर्पण करायचं आहे, फुलांच्या पाकळ्या, जसं आपण साक्षात देवीला करतो त्याप्रमाणेच आपल्याला जमेल त्या गोष्टी करायच्या आहे. औक्षण करायचं आहे. लाल चुनरी आपण देवीला अर्पण करतो त्याप्रमाणेच कुमारिकांना पण द्यायची आहे, अर्पण करायची आहे. आणि हातामध्ये काहीतरी गोड खाऊ, तर आता इथे मी खिरापत आहे, खिरापत देते.
आणि हे झाल्यानंतर जी मी तुम्हाला बोलली होती की एक वस्तू आपल्याला अर्पण करायची, ते म्हणजे नारळ आणि 1 रुपया आपल्याला कुमारिकांना अर्पण करायचा आहे. तर याला खूप महत्त्व आहे. घरची कुमारिका असेल तर हा 1 रुपया त्यानंतर तुम्हाला देवारात ठेवायचा आहे आणि नारळ जे आहे ते दुसऱ्या दिवशी फोडून आपण खाऊ शकतो. तर नारळ अर्पण करायचं आहे. बाकीच्यांना पण तुम्ही सांगा, ज्या बाहेरच्या कुमारिका येतील त्यांना पण तुम्ही सांगा की 1 रुपया देवाऱ्यामध्ये ठेवायचा आणि बाकी नारळ जे आहे तर ते आपण खाऊ शकतो. आणि त्यानंतर सगळ्यात आवडतं म्हणजे कुमारिकांना काहीतरी भेटवस्तू द्यायची आहे, ज्याची सगळेच वाट बघत असतात. आता इथे मी बऱ्याचशा वस्तू घेतलेल्या आहे. टिकली आहे, बांगड्या आहे, क्लिप्स आहे, त्यानंतर काही स्टेशनरीचं आहे, पेन्सिल, शार्पनर वगैरे. मुलींना बघा, लहान मुलांना आहे ना काही पण गिफ्ट दिलं तरी खूप आनंद होत असतो. तुम्हाला जे वाटेल तुम्ही 5 रुपये 10 रुपये काही कुठलीही वस्तू द्या, पण काहीतरी गिफ्ट आपल्याला द्यायचं आहे. रुमाल त्यासोबत एक द्या. रुमालामध्ये मग आपल्याला या गोष्टी अर्पण करून त्याला हळद कुंकू अक्षता अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर हे त्यांना अर्पण करायचं आहे. आणि सगळ्यात शेवटी आपल्याला कुमारिकांचे पाय पडायचे. नमस्कार पण आपल्याला अगदी आपलं कपाळ जे आहे ते त्यांच्या पायाला स्पर्श करून नमस्कार करायचा आहे.
Thank you mamma, तुम्हाला असेच गिफ्ट देत जा.
तर बघा, कुमारिका पूजन अगदी सोपं आहे, नक्की करा, त्याचे खूप फायदे आहे. आता बघूया की कितव्या वयाच्या मुलींना, किती वर्षाच्या कुमारिकांना जर तुम्ही देवी स्वरूप पूजलं, त्यांचं पूजन केलं तर त्याचं काय फळ मिळतं. 2 वर्षाची मुलगी ही कुमारिका म्हणून ओळखली जाते. तिचं पूजन केल्यामुळे दारिद्र्य दूर होतं. 3 वर्षाची कन्या त्रिमूर्ती रूपामध्ये असते, तिचं पूजन केल्यामुळे सुख आणि समृद्धी नांदते. 4 वर्षाची कन्या कल्याणी असते, तिचं पूजन केल्यामुळे घराचं कल्याण होतं. 5 वर्षांची कन्या रोहिणी रूपामध्ये असते, जी रोगमुक्त ठेवते. त्यानंतर 6 वर्षांची कन्या कालिका रूपामध्ये असते, तिचं पूजन केल्यामुळे राजयोग प्राप्ती होते. 7 वर्षांची कन्या चंडिका रूपामध्ये असते, ती ऐश्वर्य प्रदान करते. 8 वर्षांची कन्या शांभवी रूपामध्ये असते, तिची पूजा केल्यामुळे विजय प्राप्त होतो. त्यानंतर 9 वर्षांची कन्या ही दुर्गा देवीचं रूप मानलं जातं, ती शत्रूंचा नाश करते. आणि 10 वर्षांची कन्या सुभद्रा रूपामध्ये असते, सुभद्रा आपल्या भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण करत असते. तर हे झालं की किती वर्षांची कन्या पूजल्यामुळे काय लाभ होतो. यासोबतच आता मी तुम्हाला सांगते की किती कन्या पूजल्यानंतर त्याचं काय फळ मिळतं. एका कुमारिकेचं पूजन केल्यामुळे ऐश्वर्य प्राप्ती होते. 2 कुमारिकांचं पूजन केल्यामुळे मोक्ष प्राप्ती होते. 3 कुमारिका पूजल्यास धर्म आणि कामप्राप्ती होते. राज्यपद प्राप्तीसाठी 4 कुमारिकांची पूजा केली जाते. विद्याप्राप्तीसाठी 5 कुमारिकांची पूजा केली जाते. षटकर्म सिद्धीसाठी 6 कुमारिकांची पूजा केली जाते. 7 कुमारिकांची पूजा केल्यामुळे राज्यप्राप्ती होते, तर 8 कुमारिकांची पूजा केल्यामुळे संपत्ती प्राप्ती होते. 9 कुमारिका पूजल्यामुळे पृथ्वीचे राज्य मिळते. तसंच कन्यापूजनामध्ये बघा, एखाद्या मुलाला 10 वर्षाच्या आतील एखाद्या मुलाला तुम्ही भैरव म्हणून पूजू शकतात. एखादाच मुलगा किंवा बघा लहान मुलं आजकाल सोबत पण बहीण भाऊ येतात, मुलांना पूजलं तरी पण चालेल, असं काही नाही आहे. पण कुमारिका पूजन जे आहे तर ते झालंच पाहिजे. आपल्या घरची कुमारिका तुम्ही पूजली तरीसुद्धा चालेल. तर बघा, हे कुमारिका पूजन नवरात्रीमध्ये त्याला खूप महत्त्व आहे, नक्की करा. खूप चांगल्या गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये घडतात आणि प्रत्येक गोष्ट ही काहीतरी फायदा करून घेण्यासाठी नाही, तर काहीतरी त्या गोष्टी केल्यामुळे आपल्याला मनाचं समाधान पण खूप मिळतं, खूप छान वाटतं. मग मुलं जेव्हा येतात घरामध्ये अगदी कलकलाट करतात, छान मस्ती वगैरे करतात आणि असं कधीतरी आपण वर्षातून एक दोनदाच होत असतं. तर त्यामुळे नक्की तुम्ही कुमारिका पूजन करा, जमेल तितक्या कुमारिकांचं तुम्ही पूजन करा आणि 100% तुम्हाला त्याचा लाभ जो आहे तो नक्की बघायला मिळेल. तर ही कन्यापूजनाची, कुमारिका पूजनाची अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री swami samarth.